तर पप्पांची इडली खाण्याची स्टाईल बघा, डाळ भात खुस करून खाल्ल्यासारखं वाटते ते. Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल. आणि प्रभू येशू ख्रिस्तचरणी हीच प्रार्थना, देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर रात्री मी कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, इडलीचं पीठ वगैरे फर्मेंट करून बाकी तयारी करून झोपले होते आणि जी भांडी थोडी राहिली होती तर पप्पा ओरडत होते झोपणार नाहीत ते, म्हणून मी मग उठून लवकर पहाटे भांडी घासलेली आहेत. तर आता लवकरच उठावं लागतं, कारण मेडिकलला जाण्यापूर्वी नाश्ता, जेवण, पप्पांचं आणि बाकी टिफिन सगळ्या गोष्टी आवरून जावं लागतं, कारण येताना खूप उशीर होतो. तर हे पहा, जे मूग रात्री धुवून ठेवले होते मस्त मोड आलेले आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप कमी वेळेमध्ये कडधान्यांना मोड वगैरे येतात. आणि इडली डोस्याचं पीठ देखील बघा छान फर्मेंट झालेलं आहे. तर सांगितलेल्या पद्धतीने पीठ तयार केलं तर सीझन कोणताही असो पीठ छान फर्मेंट होतं. यामध्ये थोडी साखर टाकायची, त्यामुळे काय होतं ना की इडली डोशांना चव छान येते आणि डोसे वगैरे बनवताना त्यांना मस्त सोनेरी रंग येतो. तर इडली डोसे अजिबात गोड वगैरे होत नाहीत, साखर थोडी टाकायची आहे. तर 1 चमचा 1.5 चमचा अशी साखर टाकून मिक्स करून घ्यायचं. तर इडली पात्र मी इकडे ठेवलेलं आहे. हातासरशी तयारी करून घेतली किंवा हातासरशी लागणारी भांडी वगैरे घेतली तर कमी वेळेमध्ये जास्त कामं होतात. तर यापूर्वी तुम्ही माझे व्हिडिओ बघितलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला माझी काम करण्याची पद्धत माहिती आहे. तर टाईम लिमिट असतो, कमी वेळेमध्ये सगळ्या गोष्टी आवरून जायच्या असतात. तर मेडिकलमधून येऊन मी काहीतरी बनवेन ह्या आता विश्वासावर राहत नाही, कारण हल्ली नाही टायमिंग ॲडजस्ट होत. दुपारी यायला मला शक्यतो उशीरच होतो. तर त्या साईडला मी कुकर ठेवलेला आहे, कुकर घेतले म्हणजे सांबारसाठी. इकडे इडली पात्र ठेवले, मध्ये जे मिनी डोसे असतात किंवा मिनी बन डोसा तो तवा ठेवलेला आहे. तर आशूचा टिफिन आहे, तर स्कूल खूप लवकर असते, त्यामुळे आधी त्याची तयारी करते. तर हे बघा, हे बॅटर आहे, बटर लावून थोडं थोडं स्प्रेड केलं आहे. आता याच्यावर काय करणार आहे ना, थोडी थोडी साखर टाकणार आहे. तर छोट्या डब्यामध्ये मधली साखर संपली आहे, साखर भरायची आहे. तर हे अशा काहीतरी रेसिपी मुलांना ट्राय करायच्या. तर आशिषला डोसे वगैरे अजिबात नाही आवडत, पण हे जे स्वीट डोसे मी बनवते ना ते आवडतात त्याला. तर काहीतरी इनोव्हेटिव्ह करायचं मुलांना, म्हणजे त्यानिमित्ताने ते खातात. तर पप्पांना ना इडली आणि सांबार वगैरे असेल तर आवडीने खातात. खरं तर मला इडली आणि सांबार अजिबात आवडत नाही. मी फक्त इडली सांबार पप्पांसाठी बनवते, कारण माझ्या नवऱ्याला म्हणजे शशींना देखील इडली डोसा हा प्रकार आवडत नाही, आशूला पण नाही. मला आंबोळी डोसे हे प्रकार आवडतात, पण इडली नाही विशेष करून. तर फक्त पप्पांसाठी बनवते. आणि आता तरी पप्पांना पथ्य असल्यामुळे सगळं काही आळणी बनवायचं असतं. आजचं सांबार इतकं भारी झालेलं.
तर हेल्दी बनवायचं पण ते टेस्टी कसं बनवायचं हे देखील मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर हे डोसे मंद आचेवर होत आहेत तयार. आशूची आंघोळ वगैरे झाली आहे, त्याला पाणी प्यायला देते आणि इकडे इडलीचे पात्र आहे ते गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी घालून. तर इडली पात्रामध्ये पाणी घालताना लिंबूचा एक तुकडा टाकला आहे, जेणेकरून भांडं आहे ते आतून काळपट पडत नाही. ॲल्युमिनियमची भांडी त्यामध्ये असं काहीतरी आपण वाफवून वगैरे घेतो तर त्यामध्ये शक्यतो लिंबू टाकायचा. आणि हे पहा, ही जी इडली पात्र आहेत त्यांना मी आधी काय करायचे ना, पाणी आणि तेलाचा घोळ करून घ्यायचे, पण आता तितका वेळ नाही आहे. तर अजून एक आयडिया दाखवते तुम्हाला. तर हे जे मोल्ड आहेत म्हणजे साचे आहेत इडलीचे, त्यांच्यावर असं पाणी शिंपडलेलं आहे. तर हा शॉर्टकट मारायचा ज्यावेळेस घाई असते त्यावेळेस आपल्याला इडली इझिली निघल्याशी मतलब, पद्धत कोणतीही असो. तर तेल पाण्याचा हात लावलेला आहे. इकडे आशूला दूध तयार करायला ठेवते. तर अगदी मशीनसारखं सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि आत्ता सध्या पप्पांची तब्येत बरी नसल्यामुळे किंवा या ज्या काही 4 महिने सतत एकानंतर एक जे क्रम सुरू असतात त्यामुळे मी बऱ्याच गोष्टी शिकले. तर आधी तर स्पीडमध्ये सगळी कामं करतच होते, पण काय नवीन शिकले किंवा परिस्थिती ना माणसाला खूप काही शिकवून जाते. आणि खरीच गोष्ट आहे. तर तुमच्या रिक्वेस्ट येतात की तू पप्पांना नक्की काय झालं आहे, नक्की सांगशील का? तर हो, मी सांगेन. मला माहिती आहे तुम्हाला ती उत्सुकता आहे, काळजी आहे, म्हणजे तुमचंही मन तडपडते की काय नक्की झालं आहे हे जाणून घेण्याची इच्छा आहे. पण घरी असताना काय होतं ना की मला पप्पांच्या समोर असे व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही, कारण तेही इमोशनल होतात आणि मग मलाही माझ्या भावना आवरता येत नाहीत. त्यामुळे शक्यतो मी हल्लीचे व्हिडिओ काय करते, पटकन शूट घरीच करते, घरीच करावं लागतं व्लॉग आहे म्हटल्यानंतर. आणि मेडिकलमध्ये मी येऊन व्हॉइस ओव्हर देते आणि व्हिडिओ एडिट करते. तर ज्यावेळेस मला थोडा निवांत वेळ असेल, कारण असं घाईघाईत सांगण्यासारखं नाही आहे. आणि त्यामुळेच आणि साधारणतः तुम्हाला पप्पांना बघितल्यानंतर काहीतरी कल्पना आली असेल, पण देवाच्या नावाला धन्यवाद की पप्पांना देवाने इतकं म्हणजे त्या येशूचे मानावे तितके आभार कमी, इतकं त्यांना फ्रेश ठेवले की तुम्ही कोणाचा विचारच नाही करून शकणार की त्यांना इतका गंभीर आजार वगैरे आहे किंवा ते इतक्या म्हणजे पेनमधून जात आहेत वगैरे. तर छान त्यांना ठणठणीत ठेवलं आहे. त्यांच्या तोंडात नेहमी हा शब्द असतो की मी ठणठणीत आहे येशूच्या आशीर्वादाने, आणि खरंच त्यांना देवबापाने ठणठणीत ठेवलेलं आहे. आणि हे सांगताना खरंच खूप बरं वाटतंय मनाला. तर हे पहा, पाणी गरम झालेलं आहे. तर इडली पात्रामध्ये म्हणजे इडलीच्या साच्यांमध्ये असं पीठ घालायचं आणि इडली साचे अरेंज करताना ना जे ते 3 डॉट दिसतात असे, ते एकमेकावर नाही तरी असं थोडं बाजूला ठेवायचं, जेणेकरून आज जे वाफेचं पाणी साठतं ते बाहेर पडतं आणि त्यामुळे इडली अशी पचपचीत होत नाही, म्हणजे ओलसर होत नाही. तर हे पहा, इडली ठेवून इडली शिजायला ठेवलेली आहे, ते छान स्टीम होईल. इकडे आशूसाठीचे जे बंडोसे आहेत ते देखील तयार होईल. दूध थंड केलेलं आहे.
तर पटकन मी गरम गरम दूध आधी कपात ओतलेलं, नंतर लक्षात आले की नाही दूध थंड करायला पाहिजे. मग स्टीलच्या ग्लासमध्ये ते ओतून पाण्यामध्ये थंड करून घेतलं. यामध्ये थोडी साखर आणि थोडं बॉर्नविटा घातलेला आहे. तर आशूचे सध्या एक्झाम सुरू आहेत आणि या कामाच्या धावपळीमध्ये ना आशूच्या बाबतीत एक माझ्याकडून इतकी मोठी मिस्टेक झाली आणि ते काय आहे ते तुम्हाला नंतर सांगेनच. तर हे पहा, जे लिंबू मी सांगितलं सध्या पप्पांना आम्ही म्हणजे लिंबूची जी काही मिश्रण आहे त्याची थेरपी असं समजा तुम्ही. तर जे जाड हिरव्या सालीचे लिंबू आहेत ना ते धुवून फ्रीजरमध्ये ठेवलेले. तर डायरेक्ट मिक्सरला वाटले ना तर वरचं ते आवरण शक्यतो गाळणीने ते हे गाळून जातं. त्यामुळे मी आता काय केलं, वरचं जे लेमन झेस्ट आहे म्हणजे वरचा जो कवर आहे ते असं छोट्या किसणीने आधी किसून घेते, म्हणजे ते वेस्ट नाही होणार. आणि ते त्याचाच खरा अर्क जो आहे तो पप्पांना महत्त्वाचा आहे. तर हे किसून घेते. आशूचा टिफिन आधी पॅक करून घेते. आशू एकदा स्कूलला गेला ना की मग टेन्शन नाही, मग मी आरामात थोडं माझी कामं करू शकते. तर हे पहा, दिसायला किती क्यूट हे दिसत आहेत छोटेसे मिनी बंडोसे. तुम्ही ट्राय करू शकता. त्यामध्ये वेगवेगळे फिलिंग्स मी एकदा आणखी दाखवलेलं की चॉकलेट सिरप, जॅम किंवा काहीतरी असं वेगळं तुम्ही फ्रूट्स वगैरे हे करून त्यात म्हणजे जे बाहेर आपण पॅनकेक वगैरे बघतो ना ते आपण घरगुती व्हर्जन बनवू शकतो आपलं गावठी पद्धतीने. तर मुलं आवडीने खातात देखील. तर ते छोटे छोटे जे 4 डोसे दिलेत त्यामुळे आणि सगळे फ्रेंड सर्कल मिळून टिफिन खातात, शेअर करतात, म्हणून थोडे बटाट्याचे वेफर्स पण दिलेले आहेत. तर हे पहा, तर लिंबूचे जे आवरण किसून घेतलं होतं ते आधी कपामध्ये घातलेलं आहे. तर घाई गडबडीत बघा मोठी गाळणी घ्यायची विसरले. तर हे छान गाळून घेते. पप्पांना आधी हे प्यायला देते, कारण पप्पांचीही आंघोळ वगैरे झालेली आहे. परिस्थिती कोणतीही असो, पप्पांचं सगळ्या गोष्टी ठरलेल्या त्या वेळेतच असतात त्यांच्या, आणि मला खरंच खूप कौतुक वाटतं त्यांचं. तर हे बघा, तर इकडे इडली वाफवली जाते. पप्पांना हे प्यायला देते, मम्मीला सांगितलं पप्पांना दे. अशून दूध वगैरे पिलेलं आहे. तर सगळ्यांचे खरंच खूप मनापासून आभार, कारण छान रिस्पॉन्स येत आहे, मला खूप बरं वाटतंय. आपण जी मेहनत करतो त्याला जर छान प्रतिसाद भेटला ना, खरंच खूप कौतुक वाटतं. तर अजून हवा तसा रिस्पॉन्स मिळत नाही, तो मिळणार माझा विश्वास आहे पूर्ण. तर आशूची एक्झाम सुरू आहे, तर जाण्यापूर्वी मी रोज त्याच्यासाठी प्रेयर करते. आणि आपल्या मुलांना ना खूप पॉझिटिव्हली आपल्याला हँडल करायची गरज असते. तर आमच्यामध्ये ही पद्धतच आहे, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर आम्ही कोणतंही काम असो आधी प्रार्थनेने सुरुवात करतो. म्हणून आशूसाठी प्रेयर केली, विशेष त्याची एक्झाम आहे म्हणून. इकडे सांबारची तयारी करते. तर साखर संपलेली होती, ती आधी भरून ठेवते, कारण परत परत मग मोठा डब्बा काढावा लागतो.
आणि इकडे टोमॅटो चिरून घेतलेला आहे, गाजर, कांदा. तर झटकीपट शॉर्टकट पद्धतीने सांबार बनवते ज्या भाज्या असतील त्यामध्ये. तर दुधी मी आणायला विसरले नाही, भेटला नव्हता, कारण संडेला आम्हाला भाजी आणायला खूप उशीर झाला. तर थोडीशी मूग डाळ, थोडीशी तूर डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये बटाटा चिरून धुवून तोही घातलेला आहे आणि जे गाजर, टोमॅटो आणि कांदा आहे तो चिरून घेतलेला आहे. तर सांबार चवीला खरंच खूप छान लागतं आणि पप्पांना इडली आणि सांबार हे खूप आवडतं. तर खरं सांगायला गेलं ना, पप्पा आधी खात नव्हते, पण ज्यावेळेसपासून मी इडली सांबार वगैरे बनवायला लागले तर एक एक त्यांच्यामध्ये अशी आवड निर्माण झाली. आधी कसं होतं ना की ठरलेल्या गोष्टी होत्या, पण जसं मी स्वयंपाक शिकले तर मला पहिल्यापासूनच लहानपणापासूनच आवड आहे स्वयंपाकाची. मग वेगवेगळे मी पदार्थ करायला लागले. पदार्थ आवडीने यासाठी करते कारण खाणारे देखील ते तितक्याच आवडीने खातात. तर मीठ घातलेलं आहे आणि डाळी भाज्या वगैरे घातलेत. यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, थोडी हळद घालते आणि छान आता 4 ते 5 शिट्ट्या देऊन शिजवून घेणार. शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या चिरून पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर तेल घातल्यामुळे काय होतं ना की शिट्टीतून बघा कधी कधी पाणी बाहेर येतं, ते येत नाही. त्यामुळे डाळ शिजवताना असू दे किंवा काही असू दे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं पाण्यामध्ये. आणि सांबार मसाला मी अगदी थोडा घेतलेला आहे, अगदी अर्धा चमचा, कारण पप्पांना अजिबात म्हणजे अजिबात तिखट चालत नाही. पण सांबार मसाल्याशिवाय चव येणार नाही म्हणून मी अगदी थोडासा घातलेला आहे. तर कसं असतं ना, म्हणजे पहिल्यापासून एक माझं सवय आहे की हा पप्पांना नाश्त्यासाठी किंवा पप्पांच्या जेवणामध्ये अजिबात हयगय नाही झाली पाहिजे. आणि मम्मीच्या बाबतीत पण माझं तसंच आहे आणि आता तरी जास्तच. आणि हे मी आनंदाने करत असते, फोर्सफुली किंवा चला आपल्याला करायचं आहे असं नाही. आणि प्रत्येक मुलांनी आपल्या आईवडिलांची खरंच काळजी घेतली पाहिजे, कारण लहानाचे मोठे आपल्याला त्यांनी केलेलं आहे, तर वेळप्रसंगी त्यांची काळजी देखील घेणं खरंच खूप महत्त्वाचं असतं. तर ते आपले आईवडील असतात, पण ज्यावेळेस अशी वेळ येते ना की आपल्याला त्यांचे आईवडील व्हावं लागतं, त्यावेळेस ते अगदी आनंदाने करायचं. तर पप्पांना सांबार केलेला आहे, तर आम्हाला फिक्कं फिक्कं नको म्हणून मी काय केले, ते थोडंसं डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुकं खोबऱ्याचं किस होता तयार, तो मिरची, डाळवं म्हणजे फुटाणा डाळ आणि थोडीशी कोथिंबीर, 2-3 लसूण पाकळ्या आणि मीठ घातलं आहे आणि छान अशी चटणी वाटून घेणार आहे. तर तिकडे सांबार झालेला आहे, इडल्या वाफवून झालेल्या आहेत. इकडे मी कांदा टोमॅटो चिरला आहे, कारण स्वयंपाकही सकाळचाच करून जाते. तर जे मूग भिजत घातले होते ते धुवून घेते आणि ते मीठ घालून पाणी घालून वाफवून घेणार आहे, म्हणजे शिजवून घेणार आहे. कारण सांबार तर खूप फिक्का आहे, तर थोड्या मुगाची पप्पांना फिक्की उसळ करेन आणि आमच्यासाठी थोडी तिखट उसळ करणार आहे.
तर डबल करावं लागलं तरी चालेल, पण हे पदार्थ करणं गरजेचं आहे, कारण रोज रोज सगळेजण फिक्कं नाही खाऊ शकत. तर हे बघा, मीठ घातलं आहे, पाणी घातलं आहे आणि शिजवलं आहे. तर पप्पांना पहिल्यापासूनच असं भाज्या, सॅलेड किंवा ह्याचं शिजलेलं वगैरे खायला आवडतही नाही आणि त्यांना सवय नाही, त्यांना म्हणजे ती इच्छा होत नाही. तर त्यातल्या त्यात हेल्दी पण टेस्टी करण्याचा प्रयत्न असतो. तिकडे इडल्या तरी वाफवले आहेत. आता मी आमच्यासाठी आंबोळ्या म्हणजेच डोसे करून घेते पातळ पातळ. तर बऱ्याच लोकांच्या घरी हे असेल की थोड्या जणांना डोसे आवडतात, थोड्या जणांना इडली आवडते. तर असं थोडे इकडे डोसे बनवून घेते. तर बघता बघता स्वयंपाक करायला अजिबात वेळ लागत नाही. आपलं जर ठरलेलं असेल ना तर अजिबात वेळ लागत नाही. तर मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या सांबारला. आता यामध्ये काय करणार आहे, शेवग्याची शेंग घालून पुन्हा एक शिट्टी भरेपर्यंत शिजवायचं, लगेचच बंद करायचं. पूर्ण शिट्टी भरण्याची देखील काही गरज नाही, शेवग्याची शेंग छान शिजते. आणि डोसे देखील इकडे होत आहेत. तर हे पहा, मस्त डोसे तयार झालेले आहेत. तिकडे मूग देखील शिजलेले आहेत. तर जो छोटा गॅस बंद पडलेला होता तिकडचा बर्नर, तो आता अगदी मंद असा सुरू होतो. अगदी सुरू नाही झालेला आहे, पण मंद आचेवर तो चालतो. तर हे पहा, सांबार छान म्हणजे सगळं छान शिजलेलं आहे. तर मी अगदी अर्धा चमचा सांबार मसाला घेतलेला, पण त्यातला देखील थोडा ठेवलेला आहे, कारण सगळ्यात महत्त्वाची ती पप्पांची तब्येत आहे. तर इकडे मी एक छोटासा लोणी डोसा देखील केलेला आहे, त्यावर मस्त तूप घातलं आहे. आणि इकडे पीठ किती छान फर्मेंट झालं आहे. मधल्या गॅसवर चहा ठेवलेला आहे, कारण आता इथून पुढे पप्पांना अजिबात म्हणजे अजिबात चहा द्यायचा नाही आहे. तर आम्ही जास्त पप्पांना चहा देतच नाही, पण एक सवय असते ना की चहा पिल्याशिवाय दिवस पूर्ण वाटत नाही. तर पप्पांना बोलले की तुम्हाला आजच्या दिवस चहा देणार, मग ते स्वतःच बोलले की नाही, उद्यापासून मला चहा नको म्हणून. त्यांच्यासाठी ज्वारीची बिस्किटं मागवली होती, कारण घरी असलं ना की काय खायचं प्रश्न पडतो. मग तेवढेच 4 बिस्किट आणि चहा वगैरे खाल्ला तर पोट भरतं, कारण त्यांनाही सवय आहे पहिल्यापासून की आधीमध्ये ते काहीच खात नाहीत. वेळच्या वेळी फक्त सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि रात्री जेवण, आणि जेवणही 7च्या आतच द्यावं लागतं त्यांना. त्यामुळे मग मध्ये मध्ये त्यांना सांगितलं की भूक लागली असं वाटलं तर एखादं दुसरं बिस्किट खाल्लं तर बरं वाटतं. तर चहामध्ये आलं घातल्याशिवाय चहा होत नाही असं मला ती सवयच लागली आता. आणि इडल्या इतक्या मस्त पांढऱ्या शुभ्र गुबगुबीत आणि जाळीदार झालेल्या. तर इकडे मी फोडणी तयार करून घेते सांबारसाठीची. तर फक्त तेलामध्ये मेथीदाणे आणि मोहरी इतकंच घालणार आहे, मिरची वगैरे घालणार नाही आहे, कारण मिरची पप्पांना चालणारच नाही.
तर तुम्हाला ऐकताना माझी बडबड वाटत असेल, पण जे आहे ते सांगणं महत्त्वाचं आहे. आणि जसं मी सांगितलं, बरेच महिने गॅप पडल्यामुळे व्हिडिओज करताना थोडं मला गोंधळल्यासारखं होतं आणि तुम्ही समजून घेताय त्याबद्दल तरी मनापासून धन्यवाद. तर मूग शिजून झालेले आहेत. सांबारचा कलर इतका सुंदर वाटत होता आणि इतकं चवीला छान झालेलं. मी जसं तुम्हाला सांगितलं इडली सांबार मला आवडत नाही, पण मी आज डोशाकडे लक्षच दिलं नाही. मी इडली सांबार खाल्लेलं खरं तर. आणि मस्त इडली झालेली, सॉफ्ट सॉफ्ट. तर मला बरेच जण प्रश्न विचारतात, एक एवढं सगळं स्वयंपाक करायचे, एवढे नाश्त्याचे प्रकार करायचे, मेडिकलला जायचं, तुला कंटाळा येत नाही का? तर तसं बघायला गेलं तर हे एक मला म्हणजे स्वर्गीय वरदान आहे असं समजा तुम्ही. आणि खरंच देवानं तितकं म्हणजे स्ट्रॉंग ठेवलेलं आहे मला. मला रात्री 1 वाजता तरी जरी झोपायला सांगितलं आणि मी सकाळी 5 वाजता उठून सगळा स्वयंपाक करायचा म्हटलं ना तरी मला कंटाळा येत नाही. आणि दिवसभर असं त्या थकव्यामध्ये मी कधी नसते, कारण ज्या काही गोष्टी असतील मी त्या आनंदाने करते. हां, फ्रस्ट्रेट व्हायला होतं कधी कधी, चिडचिडपणा होतो. तर माणूस आहे म्हटल्यानंतर नॅचरल आहे, ते स्वाभाविक आहे की प्रत्येकाला होतं. कितीही माणूस संयमी असला, कितीही शांत असला तरी प्रमाणाबाहेर एखादी गोष्ट होते किंवा प्रमाणाबाहेर ज्यावेळेस त्रास होतो तेव्हा थोडंफार का असेना चिडचिड दगदग होतेच ती. पण त्या मानाने नाही, मला मॅनेजमेंटचं परमेश्वराने ते खरंच दान दिलेलं आहे आणि त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद. आणि तुम्ही व्हिडिओ बघून अंदाज लावू शकता. तर या छोट्या पॅनमध्ये मी काय केलेलं की आधी फोडणी करून ती सांबारमध्ये ओतली, त्याच पॅनमध्ये पुन्हा जिरे मोहरीची फोडणी करून हे पहा आमच्यासाठी मस्त झणझणीत खोबऱ्याची चटणी करून घेतलेली आहे. कारण इडली डोशासोबत चटणी नाही तर ते मग खाल्ल्यासारखं होतच नाही. तर बटाट्याची भाजी करत बसले नाही, कारण पुन्हा भाजीसाठी मूग होतेच. तर मम्मीला आधी बिनसाखरेचा चहा बाजूला काढून घेते आणि मग त्यात थोडीशी साखर घालणार आहे, कारण आज पप्पांना म्हटलं की आजच्या दिवस चहा पिऊन घ्या, उद्यापासून चहा तुमचा पूर्ण बंद. तर त्याऐवजी थोडंसं दूध आणि बिस्किट वगैरे काहीतरी देईन, बघू आता. तर नाश्ता तयार झालेला आहे, पप्पांची वेळही झालेली आहे. तर खरंच म्हणजे आपल्याला आजारपण आहे आणि मग आपण असे सुस्त वगैरे राहू आणि तसं पप्पांमध्ये नाही आहे. आणि कुठेतरी माझ्यामध्ये जास्तीत जास्त प्रभाव पप्पांचा आहे वेळेच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत. तर तेही असे कधी पडून राहिले असं वगैरे मी बघितलेलं नाही आहे त्यांना. तर चला, पप्पांचा नाश्ता तयार झालेला आहे, तुम्हाला पप्पांची भेट करून देते.
मस्त पप्पांच्या आवडीचं सांबार आणि इडली तयार आहे. इडली सांबार म्हणजे पप्पा खुश असतात.
पप्पा, praise Lord, good morning.
Praise Lord, good morning.
तर पप्पांना तुम्ही बघू शकताय, पप्पा एकदम मस्त फ्रेश दिसतायत. तर पप्पांच्या आवडीचा नाश्ता, तर चला नाश्ता वगैरे करा.
इथं आमच्या मातोश्री बसलेले आहेत. तर पप्पांना नाश्ता दिला, आम्हीही नाश्ता करून देतो आणि मग तुमच्याशी मग बोलेन मी. करा तुम्ही नाश्ता पप्पा.
या सगळ्यांनी नाश्ता करा, आम्ही करतो, तुम्ही बी करा.
<laughs> तर पप्पांची इडली खाण्याची स्टाईल बघा, डाळ भात खुस करून खाल्ल्यासारखं वाटते ते.
डाळ भात करून खाल्ल्यावर चांगला असतो.
तर पप्पांना असं हसतेलं बघून आणि त्यांचा आवाज ऐकून तुम्हालाही बरं वाटलं असेल, मला खात्री आहे. आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा, माझे व्हिडिओ बघत रहा. Bye bye.